मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे. एक कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची आणि अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये दोन हप्ते जातील आणि हे सर्व ई केवायसीच्या अटी शिथिल करून सरळ पैसे देण्याचा निर्णय झालेला आहे. हे सर्व काही तुमच्यासाठीच, लाडक्या बहिणींना मतदानाच्या दिवशी खरोखरच खुश करण्यासाठी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी हे ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत. केवायसीची अट या ठिकाणी रद्द करून टाकली आहे. आता पुढे तुम्हाला केवायसी करण्याची गरजच भासणार नाही. तुमचं तणाव संपलं असं समजा. त्यामुळे लाडक्या बहिणींचा मंगळवार दोन डिसेंबर हा दिवस खरोखर आनंदाचा असणार आहे, कारण या दिवशी लाडक्या बहिणी सर्व मतदान करणार आहेत. आणि हाच तो दिवस आहे जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी नोव्हेंबर आणि डिसेंबरचा तीन हजार रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यावर सोडण्याचं वचन दिलंय. मंगळवार खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणींचा गोड झाल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच सांगितलं, तुम्हीही ऐकलं असेल की ई केवायसीची अट मतदानाच्या दिवशी रद्द करून लाडक्या बहिणींच्या खात्यावर सरसकट सर्वांना या चौदा जिल्ह्यांमध्ये पहिल्या दिवशी म्हणजेच मंगळवार दोन डिसेंबर रोजी पहिल्या टप्प्यातील नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये बँकेच्या खात्यावर वितरित करण्यात येणार आहेत. आत्ताच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, तुम्हीही ऐकलत की ई केवायसीची अट महिलांसाठी मतदान असल्यामुळे शिथिल करून तुम्हाला सरसकट सर्वांना तीन हजार रुपये बँकेच्या खात्यावर जमा करण्याचा आदेश स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी दिला आहे. डीबीटीचा बटन एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आत्ताच दाबलेला आहे. स्वतः त्यांनी सांगितलं की मंगळवार दोन डिसेंबर हा पैसे वाटपाचा पहिला दिवस या ठिकाणी असणार आहे. पहिल्या टप्प्यातील या महत्त्वाच्या चौदा जिल्ह्यांमध्ये पैशाचं वितरण सुरू करण्यात येणार आहे. आता बघा महिलांनो, तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की इतके दिवस पैसे वितरण त्या ठिकाणी का थांबलेलं होतं? आम्ही वाट बघून बघून थकलो होतो, आम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे का दिले नाहीत? याचं उत्तर आता एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलं नक्की बघा. पत्रकारांना बोलताना एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय की आता लाडक्या बहिणी सर्वजण ई केवायसी करायच्या अजून पण बाकी होता, त्यामुळे नोव्हेंबर महिना ओलांडला तरीसुद्धा नोव्हेंबरचे पैसे या ठिकाणी आता महिलांना दिले नव्हते आणि डिसेंबरचेही पैसे दिले नव्हते. महिलांचा प्रॉब्लेम होता, काहींना ओटीपी केवायसी करता येत नव्हती, तुम्हाला सुद्धा ओटीपी लवकर आला नसेल. बहुतेक वेळा या ठिकाणी सर्व्हर डाऊन होता, त्यामुळे जवळपास पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त लाडक्या बहिणी केवायसी करायच्या थांबल्या होत्या.
अनेक महिलांची केवायसी पूर्ण झाली होती, पण अनेक महिलांची करायची थांबली होती. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा सुरुवातीला ऐकवलं, केवायसीची अट आता मतदानाच्या दिवशी म्हणजेच दोन डिसेंबर मंगळवारी रद्द करण्यात आली आणि महिलांच्या खात्यावर नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा दोन महिन्यांचे तीन हजार रुपये बँकेच्या खात्यावर देण्यासाठी मार्ग या ठिकाणी मोकळा झाल्याचा आता पाहायला मिळतंय. बघा, नोव्हेंबर महिना संपून गेलाय, तरी पण नोव्हेंबर डिसेंबरचे लाभ बँकेच्या खात्यावर दिलेले नव्हते. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब एकदम चिडलेले दिसले, रागाला आले होते. बँकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं, तुम्ही पैशांचे वितरण का अजून केलं नाही? मतदानाच्या दिवशी एक पण लाडकी बहीण शिल्लक राहता कामा नये अशा प्रकारचे आदेश स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी दिले. त्यामुळे मंगळवार दोन डिसेंबर रोजी मतदान लाडक्या बहिणी करणार आहेत, त्यामुळे कसल्याही परिस्थितीत पैशांचं वितरण करून टाका असे आदेश स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी बँकांना दिले आहेत. त्यामुळे बँकांनी आता एक शब्द मांडला होता, ती म्हणजे केवायसी करायचे अजून महिला बाकी आहेत, त्यांना सुद्धा पैसे द्यायचे का? यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी डायरेक्ट फायनल निर्णय घेऊन टाकलाय. केवायसीची अटच आता शिथिल करून टाकली. डायरेक्ट तुम्हाला केवायसी कधी करायची, तर आता मुदतसुद्धा डायरेक्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी दिली, ती म्हणजे पुढच्या वर्षी म्हणजेच एक जानेवारी दोन हजार सव्वीसला, म्हणजेच आता एक महिन्यानंतर तुम्हाला पैशांचे वितरण सरकारच्या माध्यमातून आता होणार आहे. बघा बघा तुम्हाला काय सांगितलंय, पुढच्या वर्षी केवायसी करायची आहे, त्यावेळी तुम्हाला म्हणजे आता एक महिना राहिलाय, म्हणजे डिसेंबर महिना ओलांडल्यानंतर केवायसी करायची, तोपर्यंत आता तुम्हाला टेन्शन नाही. पैशांचं वितरण बँकेच्या खात्यावर मंगळवारी दोन डिसेंबरला कोणाकोणाला वितरित करण्यात येणार आहे नक्की बघा. लाडक्या बहिणींना यासोबतच अजून एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे आता तुम्ही ही बातमी ऐकून खुश होणार, ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेचे मतदान दोन डिसेंबरला मंगळवारी होणार आहे. तुम्हाला पण माहिती आहे. आणि सरकारच्या माध्यमातून सोळा हजार रुपये बँकेच्या खात्यावर देण्याचा निर्णय झाला आहे. कदाचित हे ऐकून तुम्हाला विश्वास पडत नसेल, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः आणि एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः ज्या लाडक्या बहिणी मतदान करणार आहेत फक्त त्यांनाच या ठिकाणी बहिणींना सोळा हजार रुपये या ठिकाणी देण्याची घोषणा केली आहे. मग हे सोळा हजार रुपये नेमकं कोणाकोणाला मिळणार आहेत, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लक्षपूर्वक बघायचं आहे. मंगळवारी जर तुम्ही सरकारच्या माध्यमातून पटकन अर्ज भरला तर तुम्हाला बुधवारी चोवीस तासांमध्ये हे पैसे बँकेच्या खात्यावर आता जमा करण्यात येणार आहेत. आतापर्यंत पैसे मिळणार, मतदान कार्डावर पैसे मिळणार अशा त्या ठिकाणी बातम्या पसरत होत्या. अखेर सरकारच्या माध्यमातून आता मतदान करणाऱ्या लाडके बहिणींना या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून सोळा हजार रुपये देण्याचा निर्णय झालाय. परंतु मूळ मुद्दा असा आहे तो म्हणजे मंगळवारी दोन डिसेंबरला नोव्हेंबर आणि डिसेंबरचे तीन हजार रुपये या ठिकाणी कोणाकोणाला मिळणार आहेत नक्की बघा. एकनाथ शिंदे साहेब पत्रकारांना स्पष्टपणे म्हणाले की आता मंगळवार दोन डिसेंबर मतदानाचा दिवस असल्यानं नेमकं चौदा जिल्ह्यांची यादी बँकांना स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी कोणकोणत्या दिल्या, कोणकोणत्या अटी पात्रतेनुसार या ठिकाणी आता तुम्हाला पैसे मिळणार आहेत, सर्व सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहेत.
पहिली सरकारच्या माध्यमातून आता अट लावण्यात आली ती म्हणजे सर्वांना आता ज्या लाडक्या बहिणींना मागील महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये बँकेच्या खात्यावर मिळाले आहेत, फक्त त्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी नोव्हेंबर डिसेंबरचे तीन हजार रुपये बँकेच्या खात्यावर दोन डिसेंबर रोजी मंगळवारी आता चौदा जिल्ह्यांमध्ये जमा करण्यात येणार आहे. हा झाला पहिला नियम. आता तुम्ही म्हणाल ऑक्टोबरचा हप्ता वितरणाचा आहे आणि नोव्हेंबर डिसेंबरचा काय संबंध? बघा, स्वतः या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, आता नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता जो आहे तो तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता ज्यांना मिळाला आहे त्यांनाच मिळणार आहे. त्याचं कारण म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या मागील दोन महिन्यांमध्ये तुम्हाला आठवत असेल, बातम्या कानावर आल्या असतील की पुरुषांनी देखील लाडकी बहीण योजनेचा आता हप्ता घेतला होता. त्यामुळे सरकारने आता त्या ठिकाणी चौकशी करूनच ऑक्टोबर महिन्याचा लाभ दिला होता. अनेक लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा लाभसुद्धा मिळाला नाही. तुम्हाला जर पंधराशे रुपये ऑक्टोबरचे मिळाले असतील तर तुम्ही बघा, मंगळवार दोन डिसेंबर रोजी मतदानाच्या दिवशी तुम्ही तयार राहायचं. या ठिकाणी लाडक्या बहिणींना या ठिकाणी दुसरा महत्त्वाचा नियम सरकारच्या माध्यमातून आता लावण्यात आला आहे, तो म्हणजे आता हे जे पैसे आहेत नोव्हेंबर डिसेंबरचे ते फक्त पिवळे व केशरी रेशन कार्डधारक महिलांनाच मिळणार आहेत. म्हणजे तुमच्या घरामध्ये जर पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला मतदानाच्या दिवशी दोन डिसेंबर रोजी आता ते तीन हजार रुपये या ठिकाणी नोव्हेंबर डिसेंबरचे बँकेच्या खात्यावर आता डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहेत. बाकीच्या महिलांना लाभ घेण्यासाठी थोडा थांबावा लागणार आहे, परंतु तुमच्या घरामध्ये जर पिवळे व केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर मात्र तुम्हाला मंगळवारी दोन डिसेंबर रोजी पैशांचं वितरण कसल्याही परिस्थितीत बँकेच्या खात्यावर मिळणार आहे. हा झाला दुसरा नियम. त्यानंतर तिसरा नियम कोणता आहे ते सांगतो, परंतु तुम्ही हे विसरू नका की दोन डिसेंबर या ठिकाणी मंगळवार मतदानाचा दिवस असणार आहे. त्यामुळे एक कागदपत्र तुमच्याकडे असेल ते म्हणजे मतदान कार्ड तुमच्याजवळ असेल तर तुम्हाला सोळा हजार रुपये कशा पद्धतीने मिळवायचे ते पण पुढे सांगणार आहे. परंतु कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये तुम्हाला हा लाभ मिळणार आहे ते सुद्धा स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय आणि मतदानाच्या दिवशी हा लाभ बँकेच्या खात्यावर तुम्हाला देणार असल्याचं सांगण्यात आलंय. तसेच महिलांना खुश करण्यासाठी आता वेगवेगळे लाभ देखील जाहीर करण्यात आलेत. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अनुदान देखील बँकेच्या खात्यावर देण्याचं वचन एकनाथ शिंदे साहेबांनी दोन डिसेंबर मंगळवारीच या ठिकाणी देण्याचं बोललंय. तसंच अनेक महिलांना या ठिकाणी पिवळे व केशरी रेशन कार्ड त्यांचं असून सुद्धा दिवाळीच्या मागच्या टायमाला आनंदाचा शिदा मिळालाच नव्हता. म्हणजे तेल, डाळी अशा प्रकारचा जो काय प्रत्येक सणाला रेशन धान्य दुकानांमध्ये आनंदाचा शिदा मिळतो, तर यावर्षी मात्र तो मिळालाच नव्हता. तो सुद्धा मंगळवारी आता दोन डिसेंबर रोजी मतदानाच्या दिवशी चौदा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी देण्याचे आदेश एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल गॅसचे आठशे तीस रुपये, मतदान कार्डावर सोळा हजार रुपये या ठिकाणी आनंदाचा शिदा एकाच दिवशी या ठिकाणी का देत आहेत?
हे तुम्ही लक्षात ठेवा, कारण मंगळवार दोन डिसेंबर लाडक्या बहिणींचा सोन्याचा दिवस ठरणार आहे, कारण या दिवशी मतदान लाडक्या बहिणी करणार आहेत आणि मतदान कार्डावर सोळा हजार रुपये तसेच नोव्हेंबर डिसेंबरचे तीन हजार रुपये आनंदाचा शिधा, म्हणजेच यामध्ये तेल असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी असतील, रवा असेल, साखर असेल, तर ते रेशन धान्य दुकानामध्ये वाटप केलं जाणार आहे. परंतु फक्त याच चौदा जिल्ह्यांमध्ये वाटप केलं जाणार आहे. तसेच आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरची सबसिडी देखील या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे मंगळवारी तुमच्या खात्यावर आता इतका मोठा लाभ या ठिकाणी पहिल्यांदाच जमा होणार आहे. लाडक्या बहिणी मतदानाच्या दिवशी सरकारच्या माध्यमातून सर्व हे वाटप त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये वाटप करण्यात येणार आहे ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. परंतु तुमच्याकडे जर मतदान कार्ड असेल तर सोळा हजार रुपयांचा लाभ तुम्हाला पाहिजे असेल तर तो लाभ कसा मिळवायचा ते देखील आम्ही या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चौदा जिल्हे ज्यांमध्ये लाडक्या बहिणी राहत असाल तर तुमची लॉटरी खऱ्या अर्थाने लागणार आहे. आता बघा, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा हा झाला मुद्दा वेगळा, परंतु मंगळवारी दोन डिसेंबरला कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये नोव्हेंबर डिसेंबरचे तीन हजार रुपये बँकेच्या खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे, याबद्दल सरकारच्या माध्यमातून कोणते चौदा जिल्हे सांगण्यात आलेत तुम्ही या ठिकाणी आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, चौदा जिल्ह्यांची नावं सांगतो आहे. पहिला जिल्हा निवडण्यात आलाय तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा. आता हे जे जिल्हे निवडलेत तर यातमध्ये लाडक्या बहिणींची संख्या पूर्णपणे या ठिकाणी कमी आहे आणि गोरगरीब लाडक्या बहिणी, शेतकऱ्यांच्या महिला, शेतकऱ्यांच्या सुना, शेतकऱ्यांच्या बायका या ठिकाणी जास्त राहतात, कारण हे शेतकरी जिल्हे आहेत. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये नेहमीच या जिल्ह्यांमध्ये पैशाचं वितरण होत असतं आणि आता सुद्धा या जिल्ह्यांमध्ये पैशाचं वितरण पहिल्या टप्प्यामध्ये केलं जाणार आहे. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद.